नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आरक्षण कशा पद्धतीने डिवाइड होतं, आरक्षण कसं मिळवलं जातं, समांतर आरक्षण म्हणजे काय याबद्दलचा एक महत्त्वपूर्ण GR तुम्ही पाहत असाल सोशल मीडियाला, पण डिटेलमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. आणि शिक्षक भरती असेल किंवा सर्व सरळ सेवेसाठी अतिशय महत्त्वाचं असणारं आरक्षण हे तुम्ही समजून घ्या. त्यानंतर कुठलेही प्रिफरन्स असेल किंवा फॉर्म भरताना या सर्व गोष्टी डोक्यात ठेवूनच येणाऱ्या काळामध्ये फॉर्म भरत चला, कारण त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो बऱ्याच जणांचं नुकसान होत असतं. सर्व काही माहीत असतं, सर्व गोष्टी आपल्याला आत्मसात असतात आणि फॉर्म भरताना ती आपण एक छोटीशी चूक करतो, चूक तुमची महागात पडू शकते, लक्षात घ्या. त्या गोष्टी सर्व गोष्टीचा विचार करूनच फॉर्म फिलअप करत चला. जागा कुठल्या तर जिल्ह्याला जास्त दिसल्या की डायरेक्ट फॉर्म भरून टाकता. आपल्या आरक्षणाला किती महत्त्व आहे, आरक्षणामध्ये जागा किती आहे, त्यातलं आपलं समांतर आरक्षण आहे का, एकदा सर्व डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये सांगतो. डिटेल व्हिडिओ बघा. मित्रमैत्रिणीला स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला हा व्हिडिओ शेअर करा प्लीज, सांगतो. त्याच्यामुळे बऱ्याच जणांची 1-2 मार्कामुळे कुणाची बाबा आरक्षणामुळेच पोस्ट जाऊ शकते. या सर्व गोष्टी आपण डिटेलमध्ये या GR च्या माध्यमातून पाहणार आहोत. चला मित्रांनो, डायरेक्ट मुद्द्यावर येऊ. हा GR जर बघितला 26 जानेवारीच्या आधी म्हणजे 25 जानेवारी 2024 ला सरकारने जाहीर केलेला आहे. या GR मध्ये काय म्हटलं बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जातीनुसार आरक्षण कशा पद्धतीने दिलं जातं या गोष्टी बघा, लक्षात घ्या अगोदर. आता मित्रांनो SC या घटकासाठी साधारण 13% आरक्षण आहे. त्यानंतर ST म्हणजे अनुसूचित जमाती 7% आरक्षण, विमुक्त जाती 3%, भटक्या जमाती ब 2.5%, भटक्या जमाती क 3.5%, भटक्या जमाती ड 2%, विशेष मागास प्रवर्ग आणि मित्रांनो 2% आणि मित्रांनो OBC मध्ये मराठा समाजाला आरक्षण भेटलं. अतिशय आनंद झाला मित्रांनो आणि प्रत्येकाने सेलिब्रेट सुद्धा केलेला आहे. आणि व्हायलाच पाहिजे मित्रांनो, आपला एखादा धर्म किंवा जात किंवा एखादा वर्ग जर पिछाडीवर जात असेल किंवा खाली जात असेल त्यांना नक्की आरक्षण देऊन वर काढणं सुद्धा आपला माणुसकीचा धर्म आहे, लक्षात ठेवा. कारण सध्या परिस्थितीत बघितलं शैक्षणिक खर्चाचा असेल किंवा नोकऱ्यातील जे काही नोकऱ्यातला भेदभाव असेल तो वाढत चाललेला आहे. त्याच्यामुळं आरक्षण भेटणं खूप गरजेचं होतं आणि ते आपल्या नेत्यांनी मिळवून दिलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल सर मराठीचे आहेत का? मराठी नाही मित्रांनो, पण माणुसकीच्या भावनाने नक्कीच मी माणूस आहे आणि माणूस वर काढण्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील तेवढे आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत असतो. चला मित्रांनो, बघू पुढे इतर प्रवर्गामध्ये आता थोडेसे जास्त मेरिट लागू शकतं, कारण मराठा समाजातील कुणबी प्रवर्ग सगळं आपल्या OBC मध्ये आलेला आहे आणि OBC मध्ये येणं तेवढंच अपेक्षित होतं, कारण OBC मध्ये इतर मागासवर्गीय म्हणजे त्यांच्या नावामध्ये सर्व गोष्टी समाविष्ट आहेत. त्यावेळेस जेव्हा OBC ला आरक्षण भेटलं तेव्हा सुद्धा मराठ्यांना टाकण्यात येणार होतं, पण काही नेते मंडळींनी त्यावेळेस OBC मध्ये टाकण्यापासून मज्जाव केला. आजपर्यंत त्याच्या झळा लागल्या, त्याबद्दल तो समाज पिछाडीवर जातच राहिलेला आहे. आणि आता जो काही निर्णय झाला अध्यादेश, तो सरकार मान्य टिकला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये सरसकट सगळे OBC झाले पाहिजे, याला कसलाच विरोध महाराष्ट्रामध्ये तरी घडला नाही पाहिजे. हे माझं संपूर्णपणे वैयक्तिक मत आहे. तुमचं मत तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये खुला ठेवलाय, मांडू शकता बिनधास्तपणे. चला, इतर मागासवर्गीय याच्यामध्ये 19% आरक्षण दिलं जातं. आर्थिकदृष्ट्या दुर्बल, त्यालाच EWS म्हणतात. ज्यांना कसलंच आरक्षण घेतलं नाही त्यांनी आपल्या आर्थिक बाजूवर आरक्षण घेता येतं. आर्थिक बाजूवर आपण आरक्षण घेऊ शकता. आता मित्रांनो, हे झालं मेन आरक्षण, लक्षात ठेवा. हे काय झालं? मेन आरक्षण झालं. पण आता याच्या पुढे जाऊन समांतर आरक्षण लक्षात घ्या. आता याचं काय असतं बघा, याच्यामध्ये समांतर आरक्षणामध्ये महिला येतात, SC असू द्या, ST असू द्या, OBC असू द्या, इतर EWS असू द्या, यांचं समांतर आरक्षणामध्ये मोडतं. म्हणजे या आरक्षणामधले पद हीच व्यक्ती भरली जाते, दुसरं कुठलीही व्यक्ती इथे येत नसते. लक्षात आलं? म्हणजे लक्षात घ्या तुम्हाला, आता इथं जर 50 जागा आहेत, अनुसूचित जात आहे, याच्यातील महिलांना काही जातात, माजी सैनिक काही, दिव्यांग काही, खेळाडू काही, प्रकल्प काही, भूकंपग्रस्त, पदवीधर, अनाथ, अशा पद्धतीने डिवाइड होतं. म्हणजे हे समांतर आरक्षणातील लोकांना समजा अनाथांना एकच जागा आली, ही अनाथांनीच भरली पाहिजे, इतर कोणताही व्यक्ती तिथे दावा करू शकत नाही, म्हणून त्याला समांतर आरक्षण असे म्हणतात. आता महिलांना टोटली महिलांना समजा या सर्व कास्टच्या महिला 100 आहेत, त्या 100च महिलाच घ्याव्या लागतात, इकडला घेता येत नाही, त्याला समांतर आरक्षण म्हणतात. सोप्या भाषेमध्ये तुम्हाला माहीत असलं पाहिजे. भविष्यामध्ये तुम्हाला कोणीही विचारलं समांतर आरक्षण म्हणजे काय असतं, स्पेसिफिक लोक असतात, दिव्यांग असतात, त्याच्यामध्ये माजी सैनिक असतात, खेळाडू असतात, प्रकल्प असतं, पदवीधर अंशकालीन असतं, अनाथ असतात आणि भूकंपग्रस्त असतात. अशा पद्धतीने त्यांना त्यांचं आरक्षण हक्काचं दिलं जातं, त्यांना समांतर आरक्षण म्हटलं जातं. लक्षात राहील. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे जर बघितलं साधारणपणे हे जर आरक्षण लक्षात घेता, या आरक्षणामध्ये 62% आरक्षण, काय 62% आरक्षण म्हणजे 50% जास्त आरक्षण सरकारने आपल्याला बहाल केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये हे जे काही आहे मित्रांनो, इतर दुसरं काही अनाथांचं 1% वगैरे वगैरे असे करून 72 आणि एकूण आरक्षणामध्ये 72% आणि 28% लोक हे फक्त ओपन कास्टमधून लढत असतात. ह्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. मित्रांनो, ओपन कास्टमध्ये कुणीही येऊ शकतं, यातलं कुणीही येऊ शकतं. आता समजा याच्यामध्ये हे समांतर जर सोडलं, या महिला पण येतात बरं का, जनरलमध्ये फॉर्म भरून ओपनमध्ये येऊ शकतात, फक्त दिव्यांग वगैरे येऊ शकत नाहीत, खेळाडू येऊ शकत नाहीत, त्यांना ते खेळाचं प्रमाणपत्र लागू होत नाही. बाकी सर्व लोक जे की गुणवत्ताधारक असतात. समजा आतापर्यंत काय घडत आलेलं आहे जसं थोडक्यात सांगतो मित्रांनो, राहत नाही आपल्याला, तर लक्षात घ्या, जर ओपनचा विद्यार्थी 160चा असेल आणि कास्टचा विद्यार्थी 162चा असेल, हा सुद्धा सिलेक्ट होईल. आणि मित्रांनो 161 जर ओपनचं मेरिट लागलेलं असेल तो हा 160चा बाद होईल डायरेक्टली. म्हणजे 162 ही तीनच विद्यार्थी आहेत, 161 62 दोन जागा आहेत, म्हणजे हा आणि हा घेणं गरजेचं आहे ओपन मधला असल्यामुळे, पण हा घेतला जातो, हा बाद होतो. म्हणजे कास्ट मधून बाहेर पडण्याचा चान्स असतो, पण ओपन वाला कधीही कमी कमी जागा भरल्या जातात. म्हणजे जर समजा उदाहरणार्थ 10 जागा असतील तर ओपनचे फक्त, ओपनला 10 जागा असतील तर ओपनचे फक्त 3 विद्यार्थी लागतात, 7 विद्यार्थी कास्टचे किंवा समांतर आरक्षणातले कुठलेही लोक घेऊन जातात. म्हणून मित्रांनो हा समाज जे ओपन कॅटेगरीमध्ये येत होते ते सर्व लोक ओपन कॅटेगरीमधले हा जो काही डिफरन्स भरून काढण्यासाठी सद्यस्थितीमध्ये आरक्षणाचा मुद्दा खूप महत्त्वाचा ठरला. तेव्हा शासनाने हे परिपत्रक काढलं. परिपत्रकानुसार त्यांना जाहीर करावं लागलं की कोणत्या जातीला कशा पद्धतीने आरक्षण दिलेलं आहे. मित्रांनो त्या प्रमाणामध्ये काही जातीचा जर विचार केला ज्यांना आरक्षण जास्त आहे पण लोकसंख्या त्यांची घटलेली आहे, शैक्षणिक लोकसंख्या सुद्धा घटलेली आहे, अशा लोकांना आरक्षण सुद्धा तेवढ्या प्रमाणात जास्त आहे, लक्षात घ्या. त्यामुळे जो काही अन्याय सहन करत करत आले इथपर्यंत, आता आरक्षणाने तो अन्याय संपुष्टात आलेला आहे. अशा पद्धतीने येत्या काळात सुद्धा पिछाडीवर असणाऱ्या जातींना वर काढण्याचा आपला माणुसकीचा धर्म पाळणं खूप गरजेचं असतं, नसता उद्रेक झाल्याशिवाय राहत नाही. असो तो मुद्दा एक सामाजिक आहे, पण समाजामध्ये आपण पण आहोत हे महत्वाचं आहे. त्याला राजकीय बनवायचं नाही, हक्काची लढाई सोडायची नाही. अशा पद्धतीने या आरक्षणाचं जे काही परिपत्रक होतं ते आपण इथं स्पष्ट पाहिलेलं आहे. तुम्ही शिक्षक भरती करत असाल, दुसऱ्या परीक्षा देत असाल, या सर्व गोष्टीचा विचार करूनच तुम्हाला काय करायचंय, फॉर्म फिलअप करायचं आहे. आता त्याच्यानंतरचा मुद्दा असा आहे मित्रांनो, तुम्ही एखादा जेव्हा फॉर्म भरत असता त्यावेळेस तुम्हाला कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात लक्षात घ्या. आपला जेव्हा रखाना येतो त्या रखान्यामध्ये आपल्या कास्टला जागा किती आहेत, आपल्याला समांतर आरक्षणामध्ये मोडतोय का, समांतर आरक्षणानुसार किती जागा आहेत, या सर्व गोष्टी पाहणं गरजेचं आहे. डोळेसपणे पहा आणि त्याची फॉर्म भरायला लागा, असं करा. तर तुम्ही फक्त जागा ज्या जिल्ह्यामध्ये जास्त आहे त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरत असाल तर इथून पुढे तसं करू नका. Thank you very much. जय हिंद मित्रांनो. भेटू. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम. धन्यवाद.